नमस्कार, मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर कसे आहात मंडळी, मस्त ना?
तर मंडळी, आज आपण बघणार आहोत पालक पनीर. तर सगळ्यात आधी मी पालक बाजारातून घेऊन आली, स्वच्छ धुवून घेतले, बारीक कापलेलं आहे. आता एक शिजवण्यासाठी एक पाच मिनटं मी इथं गॅसवरती पाणी उकळत ठेवलं, त्याच्यामध्ये भाजी टाकून घेतली, एक पाच मिनटं शिजवून घेतली. शिजवताना मी कलर तिचा हिरवाच राहण्यासाठी त्याच्यामध्ये एक चिमूट मी साखर टाकलेली आहे. आता ही शिजलेली आहे भाजी, फ्रीजमधून मी बर्फ काढून घेतला. आता बर्फाच्या पाण्यामध्ये ही टाकून घ्यायची आहे, म्हणजे हिची जी क्रो कुकिंग प्रोसेस आहे ती थांबली पाहिजे. आता हे पनीर आहे, काल घरी एक लिटर दूध आणलं होतं आणि ते दूध नेमकं खराब झालं. आता म्हटलं काय करावं म्हणून मी कालच याचं पनीर बनवून ठेवलं होतं संध्याकाळी आणि मग आज भाजी बनवली. तर आता इथं मी तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो मी बारीक कापून ठेवलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, आलं लसूण. आता भाजीसुद्धा चांगली आपली थंड झालेली आहे. आता तिला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. मी आता एका साईडला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता भाजी माझी वाटून झालेली आहे. आता मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता मी दोन चमचे तेल टाकून घेणार आहे सगळ्यात आधी. नंतर आपण जो आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे ती याच्यात टाकून घ्यायची आपल्याला. आता व्यवस्थित अशी झालेली आहे. आता याच्यामध्ये नंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो हे सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता लालसर होईपर्यंत. आता अगोदर कांदा भाजून घ्यायचा, कांदा चांगला भाजला की नंतर टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यात वाटण वगैरे काय मी करणार नाही किंवा काजू वगैरे असं काहीच टाकणार नाही, साधी सिंपल बनवणार आहे. ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कांदा आणि टोमॅटो चांगला बारीक कापायचा. आता पालकची पि प्युरी जी आहे तुम्ही म्हणू शकता ती झालेली आहे, कांदा पण चांगला भाजला आहे. आता टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हे सगळं भाजून झालं की याच्यामध्ये वेळ येते ती मसाले टाकण्याची. आता तुमच्याकडे जे मसाले असतील जगभरातले ते तुम्ही इथं वापरू शकता. तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे की आमचा घरचा जो मसाला असतो तोच मी वापरत असते. ही स्टेप कोण कोण वापरतं, पीठ मळताना ग्लासमध्ये पीठ टाकायचं आणि चाळणीवरती ठेवायचं, म्हणजे पीठ अजिबात बाजूला सांडत नाही. मी कधी कधी माझ्या आठवणीत आलं तर मी करते, तुम्ही नक्की करता का नक्की कमेंटमध्ये सांगा. हे असं या पद्धतीने खरंच केलं ना तर पीठ अगदी भांड्यामध्ये व्यवस्थित पडतं आणि अजिबात सांडत नाही. तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे की मी जास्त कुठले मसाले वापरत नाही. जे घरगुती मसाला आपला तोच मसाला जास्त करून भाजीत असतो. मी हळद टाकली आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि आमचा जो घरगुती घाटी मसाला आहे तो इथं वापरलेला आहे. चांगला भाजून घ्यायचा आपल्याला. आता नंतर तुम्ही गरम मसाला पण याच्यात टाकू शकता. आता याच्यात मी पालक टाकून घेतलेले आहे आणि पालक शिजवताना जे पाणी आपलं राहिलेलं होतं तेच पाणी इथं वापरायचं आहे, दुसरं कुठलंच पाणी वापरायचं नाही किंवा ते फेकून पण द्यायचं नाही आहे. आता हे पाणी वापरून आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यात मीठ टाकायचं आहे महत्त्वाचं. आता इथं मुलांचं चालू होतं, झाली की नाही भाजी, झाली की नाही भाजी, अशी गडबड गडबड चालू होती, कारण पालक पनीर म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचं आहे. आता हे पनीर जे आहे ना ते मी घरीच बनवलेलं आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलं मी. तर याचे तुकडे थोडे मोठे होते म्हणून थोडेसे छोटे केले. एक लिटर दुधाचं पनीर आहे. आता हे तिला ढवळायचं होतं, मिक्स करत होती.
मी इथं पनीर टाकत होती आणि ती मिक्स करत होती. आता तुम्ही बघू शकता इथं माझी अशी भाजी आता तयार झालेली आहे. आता मीठ पण मी टाकलेलं आहे. आता एखाद दोन मिनटं आपल्याला ही शिजवून घ्यायचे, जास्त काही शिजवत बसायचं नाही, नाही तर मग ते पनीर जे आहे ना ते तुटू शकतं, मग ते म्हणजे सगळे तुकडा होऊन चुरा होऊन जाईल पनीरचा. त्याच्यामुळे एकदा पनीर टाकल्याच्या नंतर जास्त वेळ शिजवायचं नाही, त्याच्या अगोदरच जे काही शिजवायचं असेल ते. आता पनीरची भाजी माझी तयार झाली. आता इथं मी पटापट चपात्या पण बनवून घेतल्या, कारण मुलांना भूक लागलेली होती आणि असं वेगळं काय असेल तर मग मुलांच्या आवडीचं म्हटल्यानंतर मग काय बघायलाच नको. त्याच्यामुळे मी पटापट बनवून घेतलं जेवण. आजचं हे दुपारचं जेवण होतं. आज आहे शनिवार. गेल्या शनिवारी पण पालकचीच भाजी होती, पण ती सिंपल भाजी होती, डाळ टाकलेली पालक होती आणि पालकची भजी. तो पण व्हिडिओ आपला आलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की तो पण तुम्ही बघू शकता. आणि आज पण पालकचीच भाजी आहे, पण आज पालक पनीर आहे, कारण काल शुक्रवार होता आणि शुक्रवारी सकाळी मी दूध आणलं होतं. नेमकं दूध मी गरम करताना माहीत नाही काय झालं आणि ते दूध फाटलं. आता म्हटलं ठीक आहे, दूध फाटलं तर जाऊ दे, त्याचं पनीर बनवता येईल. त्याच्यामुळे मग मी शुक्रवारी संध्याकाळी पनीर बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, कारण सकाळीच दूध फाटलं होतं. म्हटलं चला आता पनीरची भाजी करूया, म्हणून मग आज पालक पनीर ठरलं. आता तुम्ही बघू शकता इथं माझ्या चपात्या पण होत आलेल्या आहेत. अशा प्रकारे आजचं जेवण होतं आमचं. तर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का, माझे ब्लॉग आवडतात का, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त बघा टम्म फुगलेली आहे चपाती. कधी कधी फुगतात, कधी कधी नाही फुगत. आता काय सांगू ह्या चपात्यांचं पण, आता तुम्हीच सांगा कमेंटमध्ये, तुमच्या पण अशा फु होतं का तुमच्याकडे सोबत पण असं कधी कधी फुगतं आणि कधी कधी अजिबातच फुगत नाही. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर please like, share and subscribe करायला विसरू नका. या तुम्ही पण जेवायला. हे आहे आजचं जेवण.